नमस्कार, आपलं स्वागत आहे Rokhthok Kolhapur न्यूज चॅनलमध्ये. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानाअंतर्गत तहसील कार्यालय भुदरगड यांच्या वतीने संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि निराधार योजनेचे मंजुरीपत्र वाटपाचा कार्यक्रम आज इंदुबाई सांस्कृतिक हॉल, गारगोटी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमात शेकडो लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वितरण करण्यात आले. यामुळे अनेक गरजू, वृद्ध, दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना शासनाच्या सहाय्याचा मोठा दिलासा मिळालाय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री श्री नामदार प्रकाश आबिटकर उपस्थित होते. त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधत योजनांचा लाभ घेत जीवन उन्नत करण्याचे आवाहन केलंय. प्रकाश आबिटकर यांचा यामध्ये मोलाचा वाटा असल्याचं अनेक लाभार्थ्यांनी नमूद केलंय. प्रकाश आबिटकर यांचं सक्रिय नेतृत्व आणि सातत्याने केलेला पाठपुरावा यामुळे भुदरगड तालुक्यातील शेकडो लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळू शकलाय. प्रकाश आबिटकर म्हणालेत, गरजूंना शासनाच्या मदतीचा खरा लाभ मिळालाच पाहिजे. वृद्धांना आधार, दिव्यांगांना सन्मान आणि निराधारांना आत्मसन्मान मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे. हे काम केवळ योजना वाटून न होता त्या मागच्या माणुसकीच्या जाणीवेतून होतंय. कार्यक्रमाला स्थानिक प्रशासकीय अधिकारी, पंचायत समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व लाभार्थ्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे शासनाच्या योजनांचा लाभ खरा गरजूंपर्यंत पोहोचतो आहे, ही बाब विशेष महत्त्वाची आहे.
ते मावशी, आता जी योजना तुम्हाला चालू झाल्या त्याबद्दल तुमच्या आयुष्यातला काय बदल असा वाटतोय तुम्हाला?
बद्दल म्हणजे अजून सुरू आहे नाही, आता इथनं मरू सुरू होणार. आज प्रमाणपत्र देणार आहेत.
बर बर बर
आज आता इथनं मरू सुरू होणार आहे. त्याच्यामुळे काहीतरी आपल्याला औषध गोळ्या किंवा काहीतरी उपयोगासाठी, मी एकटी असल्यामुळे काहीतरी असा उपयोग होईल, काहीतरी आनंद होईल, यासाठी प्रकाशदादांचा मी आभार मानते.
आंबेडकर साहेबांच्यामुळेच आम्हाला हे परागत झाले. ह्याच्या मागं कुठं काय होतं आमासनी, काय कुणी केलं नाही.
बर.
आता आंबेडकर झाल्यापासूनच आम्हाला सगळ्या सुविधा मिळते.
ज्या आईवडिलांनी त्यांची स्वतःची मुलं सांभाळत नाहीत त्या लोकांना ह्या पेन्सिलची एवढी आवश्यकता आहे.
बऱ्याच दिवसापासून या लोकांचं काम अडखळलेलं होतं, ते आबिटकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे काम पूर्ण यशस्वी झालेलं आहे.